महाराष्ट्र राज्याचे समन्वय समितीचे राज्याध्यक्ष शरदचंद्र जाधव साहेब आणि जळगावचे जगन्नाथ बापू बाविस्कर तसेच दादासाहेब सखाराम बिराडे यांच्या संयुक्त संयुक्त विद्यमाने हे उपोषण आझाद मैदान येथे तेवीस जानेवारी पासून सुरू आहे. तर सांगायचं तात्पर्य आहे की ओटीएसपी आणि टीएसपी मध्ये जो कोळी समाजाचा उल्लेख आहे तीनशे बेचाळीस अन्वये बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीस वर कोळी समाजाला जी अनुसूचित जमातीत नोंद दिलेली आहे ती तीनुसार आम्हाला अनुसूचित जमातीचे हा एकोणीसशे शहात्तरच्या कलमान्वये आम्हाला जे शेड्यूल ट्राईब मध्ये नोंदी करण्यात आलेल्या आहेत त्यानुसार हे आम्हाला शेड्यूल ट्राईब मध्ये म्हणजे ऑलरेडी असताना सुद्धा महाराष्ट्र शासन हा लपून ठेवलेलं आहे किंवा बुद्धी पुरस्कार म्हणजे दुर्लक्ष करीत आहे. पंचवीस आमदार हे म्हणजे शेड्यूल ट्राईबच्या ओटीएसपी टीएसपी मधून निवडून येतात आदिवासी आमदार. तर हे ओटीएसपी मधले जे आहेत जवळपास बारा आपलं सॉरी चौदा आमदार आणि दोन खासदार हे ओटीएसपी मधून येतात आणि टीएसपी मध्ये जे आहेत ते फक्त बारा समाजाचे जे आहेत अनुसूचित जमातीचे वळवी, पाडवी किंवा गावित, नाईक हे लोक फक्त म्हणजे समाजाचे जे साडेनऊ टक्का जो निधी आहे केंद्र शासनाने दिलेला त्या समाजाच्या निधीतून हे सगळं मजा मारून राहिले आणि ज्या टायमाला द्यायची वेळ येते त्या टायमाला हे तेहतीस अनुसूचित जमातीला हे बोगस म्हणतात. ही ही निर्लज्जपणाचा हा महाराष्ट्र शासनाचा कळस आहे. वास्तविक यांना माहिती आहे, सगळं काय माहिती आहे, सगळ्या आमदारांना माहिती आहे. आता रमेश पाटील हे सुद्धा भाजपचे आमदार आहेत, त्यांनाही माहिती आहे. परंतु हे ज्या टायमाला आमच्या समाजाचा प्रश्न महाराष्ट्र शासनाजवळ उपस्थित केला का त्या टायमाला हे पंचवीसच्या पंचवीस हरामखोर आमदार राज्यपालाजवळ जातात आणि राजीनामा देण्याचं नाट्य करतात. वास्तविक यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे. वास्तविक शासनाचा जो साडेनऊ टक्का निधी आहे तो कमीत कमी हे चाळीस वर्षापासून लाटून राहिले, लुटून राहिले आणि खाऊन राहिले. त्याच्या त्याच्यातून आज आमच्या चाळीस वर्षात कमीत कमी चार पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत, तरी सुद्धा महाराष्ट्र शासनाला लाज वाटत नाही. आणि आज इथं आझाद मैदान येथे आमचे बांधव पंधरा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत, तरी शासनाने लक्ष द्यावं ही मी महाराष्ट्र कोळी समाज संघाचा प्रदेश उपाध्यक्ष भास्कर कुवर या नात्यानं जे आमचे समन्वय समितीचे राज्य अध्यक्ष आहेत शरदचंद्र जाधव साहेब, सखाराम बिराडे दादा आणि जळगावचे आमचे जगन्नाथ बाविस्कर दादासाहेब यांच्या अनुमतीने मी हे आज जाहीर करतो की या महाराष्ट्र शासनाचा धिक्कारही करतो आणि लवकर या शासनाचे शासनाचे लक्षवेधी व्हावी आणि आमचे आमरण उपोषण सुटावं ही मी कडकडीने विनंती करतो. धन्यवाद. जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.